मंडळी, निवडणूक आली की आपल्या कानावर फक्त एकच वाक्य सतत ऐकू येतं, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. हे वाक्य शेतकऱ्यांना जिवंत राहण्याची एक आशा बनते. पण त्याच आशेला जर मंत्री थेट निवडणुकीचा खेळ म्हणाले तर शेतकऱ्याने विश्वास कोणावर ठेवायचा? नुकतंच महाराष्ट्रात सहकार मंत्र्यांनी कर्जमाफीवर केलेलं भाष्य सध्या प्रचंड चर्चेत आहे. नेमकं सहकार मंत्री काय म्हणालेत, त्यावर विरोधकांनी काय प्रतिक्रिया दिली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तस्लीम, Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जवळपास साठ हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. नद्यांना आलेल्या पुराच्या पाण्यामुळे अनेक ठिकाणी संपूर्ण शेतीच वाहून गेली. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात सापडलाय. एकीकडे बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारने पॅकेज जाहीर केलं असताना मंत्र्यांकडून वादग्रस्त वक्तव्य केली जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एका कार्यक्रमात बोलताना लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे असं वादग्रस्त विधान केलं. तसेच आम्हाला निवडून यायचं आहे म्हणून तुम्हाला निवडणुकीत काहीतरी आश्वासनं देतो अशीही कबुली मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली. ते काय म्हणालेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्याने काय मागं ठरवा ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हल्ल्याची नदी देऊन टाकतो तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो.
हे विधान केल्यावर दिलगिरी व्यक्त करताना ते म्हणाले, मी सुद्धा एक शेतकरी आहे, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, असं स्पष्टीकरण बाबासाहेब पाटील यांनी दिलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात मोठी खळबळ उडाली आहे. या विधानावर विरोधकांनी तुफान टीका सुरू केली. विरोधकांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या वेदना हा विनोदाचा विषय नाही. शेतकरी आत्महत्या करत आहेत, त्यांच्या घरी चुली विजत आहेत आणि अशा वेळी सरकारमधील मंत्रीच जर हे विषय हसत खेळत मांडत असतील तर जनतेचा विश्वास कसा टिकणार? यासोबतच संजय राऊत आणि छगन भुजबळ यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया मांडली. ते काय म्हणाले पाहूयात.
आता त्याला जे आमचे नेते आहेत त्याचं चुकीचं विधान आहे म्हणजे आहेच ते, असं नाद लागणं वगैरे असं बोलणं. तर आता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना. अजितदादांचं सगळ्यांकडे लक्ष असतं, कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय ते बोलतील ना.
बरोबर आहे ते बोलतायत ते कर्जमाफीचा नाद यासाठी लागलेला आहे कारण हे जे कृषी मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे, ते शेतकऱ्यांची पिळवणूक करतात.
या आमदार खासदारांना पक्ष सोडण्यासाठी शंभर शंभर कोटी मिळतात, तसे शेतकऱ्यांना मिळत नाहीत. जर तसे शेतकऱ्यांना पन्नास शंभर कोटी मिळाले तर नक्कीच ते कर्जमाफी मागणार नाही.
मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा केवळ राजकारणाचा विषय नाही, तर अस्तित्वाचा प्रश्न आहे. अनेक कुटुंबांचं आयुष्य त्यावर अवलंबून आहे. म्हणूनच विरोधकांनी सरकारला थेट आव्हान दिलं की जर खरंच शेतकऱ्यांच्या पाठीशी आहात तर तात्काळ मदतीची घोषणा करा, अन्यथा अशा विधानांवर माफी मागून काहीच उपयोग नाही. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, राजकारणात आश्वासने देणं सोपं आहे, पण ती पूर्ण करणं तेवढंच कठीण आहे. शेतकऱ्यांना फक्त घोषणांचा खेळ नकोय, हवी आहे खरी मदत, खरा दिलासा. आणि जर तो दिलासा मिळाला नाही तर सरकारचा विश्वास अधिक अधिक ढासळत जाईल. मित्रांनो, सहकार मंत्र्यांनी केलेलं हे विधान कितपत योग्य आहे आणि अशा वादग्रस्त विधानांना फक्त राजकीय स्टंट म्हणायचं का? यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.